नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी पूर्ण रस्त्यावर सैरावैरा पळत असते, कारण आता तिला ऋषिकेशला कळवायचं असतं की त्यांचा जीव धोक्यामध्ये आहे, परंतु ऋषिकेश मात्र फोन उचलत नसतो. इकडे मात्र ऐश्वर्या सुमित्रासमोर सगळं सत्य आणते की ह्या दोघांनी जानकी वहिनीला घरात आणलं होतं. तर तेव्हा सुमित्रा विचारते, आता मात्र इथे ऋषिकेश म्हणतो की नाही आणलं. तर मात्र आता लगेचच ऐश्वर्या अजून जोरजोरात आरडाओरडा करू लागते, हां तुम्ही बोलले आणि आम्ही लगेच विश्वास ठेवायचा का? कसले आहात तुम्ही लोक? आता तुमच्यासारखंच तुमचा गुन्हा मी कबूल करून घेणार आहे. कोर्टामध्ये कसं तुम्ही गीतेवर हात ठेवतात, तर मग आता तुम्हाला तुमच्या जानकी वहिनीची शपथ आहे, सांगा तिला इथं आणलं होतं का नाही तुम्ही त्या बाईला? तर आता मात्र आजीलाही ऐश्वर्याचं म्हणणं एकदम पटत असतं की खरंच बरोबर बोलते आहे ती. तेव्हा मात्र आता सगळेजण शांत बसतात की आता काय उत्तर द्यायचं, जानकी वहिनीची शपथ तर खोटी घेऊ शकत नाही. दुसरीकडे जानकी मात्र ऋषिकेश फोन उचला ना, तुमचा जीव धोक्यात आहे, तुम्हाला कसं कळवू मी? आणि इकडे मात्र ऋषिकेशही विचारत असतो की जानकी एवढे फोन का करते आहे? दुसरीकडे आता ऐश्वर्या पुन्हा आरडाओरडा करू लागते की सांगा की त्या बाईची शपथ घेऊन सांगा, म्हणजे आम्ही खोटे आणि तुम्ही खरे का? तर आता सौमित्र ओरडल्यावर सारंग म्हणतो, जानकी वहिनीला तुम्ही एक तर इथं आणलं आणि सगळेजण माझ्या बायकोच्याच का मागे लागले आहे? आणि इकडे सुमित्राही म्हणते की सांग सौमित्र, खरंच सांग की तू तिला इथं आणलं होतं का? आता मात्र सौमित्र काहीच बोलायला तयार नसतो. मात्र इकडे ऐश्वर्या आरडाओरडा करतच असते, बघा नाही त्या बाईला या घरामध्ये आणलं ज्यांनी आपल्या नानांना ढकललं. तेव्हा सुमित्रा म्हणते, त्या बाईला काय रिस्पेक्टने बोलायचं, त्यांचं सुद्धा हे घर आहे, लक्षात ठेवायचं. लगेचच सुमित्रा ओरडते, हे तिचं घर नाहीये आणि तू नव्हतास इथं जेव्हा तिने नानांना ढकललं तेव्हा. आणि आता पुन्हा घरामध्ये यांचे वाद सुरू असतात की जानकी वहिनीचंच हे घर आहे. आणि आता सुमित्रा उगाचच सौमित्रालाही ऐश्वर्याच्या सांगण्यावरनं ओरडत असते आणि हे बघून आता सौमित्रालाही फार नवल वाटतं. तेव्हा मात्र पुन्हा सुमित्रा म्हणते, बाकी मला काही सांगू नको, तू खरं सांग, ऐश्वर्या जे म्हणते आहे ते खरं आहे का? तेव्हा मात्र आता सौमित्रही म्हणतो, हो आणलं होतं मी जानकी वहिनीला इथे. आणि आता असं म्हटल्यावर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि इकडे जानकी वहिनी येऊन गेली हे आपल्याला कळलं सुद्धा नाही, या गोष्टीचं त्यांना आश्चर्य वाटू लागतं. तेव्हा मात्र आता ऐश्वर्यासुद्धा लगेचच बघू लागते की आता खरंच यांच्याकडनं कबूल करून घेतलं. सारंग मात्र, दादा आता तू हे काय बोलतो आहे? तेव्हा आता सुमित्राला समजून सांगण्यासाठी लगेचच सौमित्र म्हणतो, कोणाच्या विश्वास ठेवते आई तू? ह्या ऐश्वर्याने तुझ्या डोळ्यावर अगदी पट्टी बांधलेली आहे. सगळं काही ही घरामधनं हिला बाहेर काढा, नाहीतर ही आपल्या घराचं स्मशान करून टाकेल. आता मात्र एवढं चिडल्यावर लगेचच सुमित्रा तोंडावर हात ठेवते आणि आता सारंग म्हणतो, दादा आता तू अति बोलतो आहे. मग आता सौमित्र म्हणतो, तू मला शिकवणार का काय बोलायचं कसं बोलायचं? तर आता मात्र सुमित्रालाही टेन्शन येते, कारण आता सौमित्र मात्र सारंगला त्याची जागा दाखवून देतो की तू तर काही बोलूच नको. तर आता इकडे सारंगही शांत बसतो. सौमित्र पुढे म्हणतो, या घरात तर लहानांनी मोठ्यांशी कसं बोलायचं आहे, त्यांची पायरी काय आहे हे सगळं विसरूनच गेलं आहे आणि तू तर काही बोलूच नको रे. ही तुझी बायको ऐश्वर्या ही एक दिवस तुला विकून खाईल ना, त्याशिवाय तुला कळणार नाही. त्यानंतर ऐश्वर्याचा पुन्हा आरडाओरडा सुरू होतो आणि आता अवंतिकाचाही संताप होतो आणि ती म्हणते की तुझं तोंड आवर आणि शांत बस, खूप झालं बरं का तुझं आता. आणि अगदी बोटबीट दाखवून तिच्याशी बोलायला जाते. तेव्हा मात्र ती म्हणते, आणि हो आणलं आम्ही इथे वहिनीला, काय करणार गं तू, काय करून घेणार सांगच आज मला, असं म्हणून ती ही पदर खोचते. इकडे मात्र ऐश्वर्या म्हणते, बोट खाली कर. तर तेव्हा ती म्हणते, काय करणार तू मला सांग ना, मलाही घराच्या बाहेर काढणार की मलाही झोडपून काढणार? तर ऐश्वर्या म्हणते, तुझी एवढी इच्छाच आहे तर मग जोडतेच तुला. तेव्हा मात्र आता दोघीही एकमेकांशी मारामारी करायच्या तयारीत असतात. इकडे सुमित्रा मात्र दोघींनाही बा मागे लोटते, काय चाललं आहे माझ्या या घरामध्ये, जानकी गेल्यापासून नुसते इथे वाद सुरू आहे, हे घर माझं नव्हतंच, काय सुरू झालं आहे इथे, असं म्हणून पुन्हा ती आरडाओरडा करू लागते. त्यानंतर मात्र आता आजी ही विचारात पडते. इकडे मात्र आता सुमित्रा म्हणते की मला आता कोणाचंही काही ऐकून घ्यायचं नाहीये, तुम्ही इथनं सगळेजण निघून जा. तेव्हा मात्र अवंतिका म्हणते, आई सॉरी, पण खरंच तुम्ही जर खरं ऐकलं असतं तर तुम्ही तिला इथे येऊन दिलं नसतं, त्यामुळे आम्हाला खोटं बोलावं लागलं आणि नानांची इच्छा होती त्यामुळे आम्ही असं वागलो. परंतु आता सुमित्रा म्हणते, मला कोणाचंच काही ऐकून घ्यायचं नाही, आता तुम्ही इथनं निघून जा. तेव्हा आजी मात्र सुमित्राजवळ जाते आणि म्हणते, काय गं तुला खूप त्रास होतो आहे का, तू एक काम का नाही करत, तू नानासाहेबांशीच बोलून घे. दुसरीकडे मात्र ऋषिकेश म्हणतो, अहो माझी एक लहान मुलगी पण आहे, माझी मिसेस एवढी फोन करते आहे म्हणजे घरामध्ये काहीतरी अर्जंट काम असेल, मी जरा दोन मिनिटात फोन घेतो तेव्हा तुम्ही पाय मोकळे करा, असं म्हणून ऋषिकेश गाडीतनं उतरतो. तेवढ्यात आता जानकीचा फोन मात्र तिच्या हातातनं निसटतो आणि ती मात्र एका गाडीला टक्कर देऊन खाली पडते. दुसरीकडे आता ऋषिकेश मात्र फोन बघतो, पण आता जानकीचा फोन कट झालेला असतो आणि तो गाडीवाला मात्र जोरात ब्रेक दाबतो, काय इथं माझ्या गाडीखालीच मरायला यायचं आहे का सकाळी सकाळी, असं तिला ऐकवतो. तेव्हा मात्र त्याच्या गाडीच्या चाकाखाली जानकीचा फोन मात्र तुटून जातो. इकडे जानकी खूप प्रयत्न करते की माझा फोन कुठे गेला, माझा फोन कुठे गेला, म्हणून ती सगळीकडे फोन शोधू लागते. परंतु आता इकडे ऋषिकेश पण टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात मात्र त्याला लक्षात येतं की मागून कोणीतरी आपल्यावर वार करत आहे, म्हणून तो आता समोर बघतो तर सगळ्यांचे वार तो एका हातावर झेलतो आणि सगळ्या गुंडांना तो तिथे मारू लागतो. त्यानंतर मात्र सगळी ताकद लावून आता तो आपला बचाव करू लागतो. इकडे मात्र सगळेजण त्याच्यावर तुटून पडलेले असतात, कारण आता ऋषिकेशला मारण्याची सुपारी त्यांना भेटलेली असते. परंतु आता ऋषिकेश पण खूपच चिडलेला असतो. तो प्रत्येकाला मात्र आता खूपच रागाने मारत असतो आणि मारताना मात्र त्याच्या सगळं डोळ्यासमोर येत असतं की सारंग, अरे तुझी बायकोने आमच्या नानांना ढकललं आहे आणि सुमित्राने म्हटलेलं असतं की मला आई म्हणायचं नाही, तुमची आई मेली. हे सगळ्या गोष्टी त्याला आठवत असतात आणि त्याचा राग अजूनच अनावर होत असतो आणि आता मात्र तो सगळी ताकद लावून गुंडांनी त्याला पकडलेलं असतं. तर तेव्हा मात्र तो गुंडांना जोरात ढकलून देतो. इकडे मात्र जानकीला मंगळसूत्र सापडतं आणि ते तुटून जातं, त्यामुळे ती खूपच घाबरून जाते. इकडे मात्र आता पुन्हा सगळेजण हसू लागतात आणि त्याला पकडतात, कारण त्याला मागणं डोक्यावर वार करतात. तेव्हा मात्र तो खाली जमिनीवर कोसळतो आणि इकडे सगळेजण हसू लागतात की आता याला पकडा. पण मात्र तुटलेलं मंगळसूत्र बघून जानकी खूपच घाबरते आणि जोरात ऋषिकेश म्हणून ओरडते. लगेचच ऋषिकेशला तिची हाक ऐकू आल्यासारखं होतं आणि तो पटकनच डोळे उघडतो आणि हे बघून ती माणसं खूपच घाबरून जातात. त्यानंतर मात्र ते सगळेजण पुन्हा त्याला पकडण्याची तयारी करतात. दुसरीकडे सुमित्रा नानांकडे येते आणि नानांना जाब विचारू लागते की तुम्ही असं का केलं, त्या जानकीला का घरामध्ये बोलवलं, तुम्ही बोलवलं होतं का तिला भेटायला? तेव्हा नाना होकार देतात, परंतु सुमित्रा काही समजून न घेता खूपच आरडाओरडा करू लागते. तुम्ही का केलं असं? मी तुमची एवढी सेवा करते आहे, सगळं करते आहे, पण तुम्ही असं का वागता आहे? मला खरंच कळत नाही. तर मात्र नानांची अजून चिडचिड होत असते. नाना तिचा हात सतत ढकलून देत असतात. तर ती म्हणते माझं काही चुकतं आहे का? ठीक आहे, तुम्ही रागराग करू नका, पण मला खरं काय ते सांगा, माझं काय चुकलं आहे? इकडे मात्र आजी तिथे येते आणि हा सगळा प्रकार बघून तीही शांत बसते. तेव्हा सुमित्रा म्हणते बघ ना गं आई, हे कसे वागत आहे. तेव्हा ती म्हणते नाही नाही, मी तर लांबच उभी असणार आहे बाबा, अशी माणसं कधी कधी आपल्याला मारता बिरता पण. तर तेव्हा सुमित्रा म्हणते काही काय बोलते ग तू? तर तेव्हा ती म्हणते नको, मी तर सांगते, तू पण इकडे ये, लांब हो त्यांच्यापासून आणि मी तुला काय सांगते ते ऐक. असं म्हणून ती सुमित्राला बाहेर घेऊन जाते. इकडे नानासुद्धा जा म्हणून हात करत असतात. दुसरीकडे आजी सुमित्राला बाहेर घेऊन येते आणि इकडे ऋषिकेश मात्र पुन्हा लढण्यासाठी तयार होतो आणि पटकनच जानकी तिचं मंगळसूत्र गळ्यात घालून घेते. इकडे आता आजी पुन्हा सुमित्राचे कान भरते की तू आता सौमित्र आणि अवंतिकाकडे लक्ष देऊ नको, कारण ते जानकीच्या बाजूने आहे. या घरामध्ये तुझी बाजू घेणारे फक्त सारंग आणि ऐश्वर्या आहे. त्यामुळे तू आता गोंधळी जरी असली तरीसुद्धा तू त्यांनाच सपोर्ट करावा अशी माझी इच्छा आहे. आता मात्र सुमित्राला तिच्या आईचं म्हणणं पटतं आणि ती ऐश्वर्या आणि सारंगच्या बाजूने उभी राहते. दुसरीकडे गुंडांनी आता ऋषिकेशला पकडून त्याला बांधून एका ठिकाणी नेलेलं असतं. पुढील भागात आपण बघणार आहोत की घरी कोणी नसल्यामुळे ओवी घरात आलेली असते आणि तिला खूप भूक लागलेली असते. त्यामुळे मला खूप भूक लागली आहे, घरात पण कोणी नाही असा विचार ती करते आणि ते कप केक आहे आता ते मी खाते असं म्हणून ती ते केक खाते, परंतु ते सगळे एक्सपायर झालेले असतात, त्यामुळे तिच्या पोटात खूप दुखू लागतं. तिथे जानकी येते आणि आई माझं खूप पोट दुखतं आहे, मला काही होणार तर नाही ना? हे शब्द ऐकून जानकी घाबरते आणि आता मुलीला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी सगळ्यांची हेल्प मागू लागते, परंतु कोणीही गाडी थांबवत नाही. आता मात्र जानकी तिला पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. एकीकडे नवऱ्याचा जीव धोक्यात असतो तर दुसरीकडे मुलीचा. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.